Nandurbar जिल्ह्यातील आदिवासी शेतकऱ्यांचे सर्व प्रश्न एक वर्षाच्या आत मार्गी लावून त्यांना पाण्यासह सर्व सुविधा पुरवण्याचे आश्वासन जिल्ह्याचे पालकमंत्री तथा कृषीमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी आज दिले. कृषीमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांच्या उपस्थितीत आज धडगाव तालुक्यातील चादसैली येथे शेतकरी मेळावा घेण्यात आला. यावेळी ते बोलत होते. या मेळाव्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे यांसह आदिवासी शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपमुख्यमंत्री नामदार अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त स्थानिक कार्यकर्त्यांनी अत्यंत कमी कालावधीत हा शेतकरी मेळावा आयोजित केला. या मेळाव्यात परिसरातील आदिवासी बांधवांनी तथा शेतकऱ्यांनी अनेक समस्या मांडल्यात. या समस्यांचे निराकरण एक वर्षाच्या करण्याचे आश्वासन पालकमंत्र्यांनी दिले. या समस्यांचे निराकरण एक वर्षाच्या आत करण्याचे आश्वासन पालकमंत्र्यांनी दिले. काही समस्या महिन्यात, 2 महिन्यात, 6 महिन्यात सोडवण्यात येतील, परंतु संपूर्ण समस्यांचे निराकरण वर्षाच्या आत करण्यात येईल. सिंचनासह पाण्यासंदर्भाची समस्या देखील वर्षभराच्या आत पूर्ण करून शेतकऱ्यांना प्रगतिशील करण्यात येईल, असे कृषी मंत्री व जिल्ह्याचे पालकमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी सांगितले.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने हा मेळावा आयोजित केलेला होता. आमचे फार मोठ्या प्रमाणामध्ये आदिवासी बांधव आणि शेतकरी वर्ग या ठिकाणी उपस्थित होते. अत्यंत कमी वेळामध्ये हा मेळावा सर्वांनी आयोजित केला आणि फार मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी शेतकऱ्यांची गर्दी होती. अनेक गोष्टीपासून हे शेतकरी वंचित आहेत, त्यामुळे त्यांना आश्वासित केलेलं आहे की त्यांनी जे जे प्रश्न उपस्थित केले त्या प्रश्न मी वर्षभराच्या आतमध्ये त्यांचे या ठिकाणी सर्व प्रश्न 100% मार्गी लावणार आहे. काही प्रश्न माझे एक महिनाभराच्या आत लागतील, काही 15 दिवसाच्या आत लागतील, काही 2 महिने लागतील, काही 3 महिने लागतील, परंतु बंधाऱ्याचे जे प्रश्न आहेत त्या संदर्भात थोडा कालावधी जाईल, परंतु एक वर्षाच्या आतमध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये इथल्या शेतकऱ्यांना पाणी उपलब्धता होईल.